कार आज आलो आहे मी सांगली जिल्ह्यामध्ये आटपाडी आटपाडीमध्ये हे पूर्वीचा दुष्काळ पट्टा होता पण या ठिकाणी लिफ्ट इरिगेशनमुळे आता हे इथं हरित क्रांती झाली आणि मी खास करून आलो आहे मोठे शेतकरी ते तानाजी पाटील इथं आणि तानाजी पाटील पाटील यांच्या शेतामध्ये या ठिकाणी आंबा पाच हजार आहे पुष्पा मधलं ते चंदन देखील इथं एक हजार एक हजार चंदन आणि नारळ देखील आहे ही दीडशे एकर जमीन आहे या ठिकाणाहून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज आहे अठरा जून दोन हजार पंचवीस म्हणजे या राज्यामधलं हे आता जे वारं सुटलं आहे हे कंप्लीट चोवीस तारखेपर्यंत असं वारं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पंचवीस तारखेला हे वारं बंद होणार आहे पण राज्यात मात्र आज अठरा एकोणीस वीसच्या दरम्यान राज्यामध्ये सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा लातूर जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा त्याच्यानंतर परभणी जालना बीड या भागामध्ये सरी सरी ह्या दोन दिवसमध्ये राहणार आहे दोन तीन दिवस राहणार आहे खूप काही मोठा पाऊस पडणार नाही भाग बदलत पडणार आहे सरी पडणार आहे आणि आज जन स्वायबर आहे त्याला जीवदान भेटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भ विदर्भ पूर्वीदर्भ मराठवाड्यामध्ये दोन तीन दिवस सरीचा पाऊस राहणार आहे सर्व दूर नसणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात मग पाऊस कधी येणार तर राज्यात मात्र वीस ते चोवीसच्या दरम्यान राज्यात हवामान कोर्ड राहणार आहे वा, वारं सुटणार आहे तुरळक ठिकाणी पाऊस स्थानिक वातावरण पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात मात्र पंचवीस पंचवीस हे जे वारं सुटलेलं आहे हे सगळं बंद होणार आहे आणि बंद झाल्याच्या नंतर राज्यामध्ये पंचवीसपासून राज्यामध्ये परत पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर पंचवीस तेवीस सत्तावीस पाऊस वाढत वाढत जाणार आहे त्याच्यानंतर राज्यात परत राज्यामध्ये <स्यारी> पूर्वही दरबा पश्चिमी दरबा मराठवाडा या भागामध्ये चांगला पाऊस येणार आहे आणि जे राहिले साहिलेल्यांच्या पेनं त्याच्यात होती आणि त्याच्यानंतर जर काही शेतकरी राहिले तर त्याच्यानंतर दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये सगळ्यांच्या शेतकऱ्याचे पेणी होते त्यांच्या शेतात ओला असेल तर स्वतः निर्णय घ्या पेणीची काही करू नका कोरड असेल तर करू नका म्हणून हे लक्षात द्यायचा ओला असला तर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता आठवणी आठवणी भाग आहे तर या ठिकाणी होता हे दुष्काळ पट्टा होता पण या ठिकाणचे स्वर्गीय आमदार साहेब माजी अनिल भाऊ बाबर यांनी काय केलं लिफ्ट इरिगेशन केल्यामुळं या आता ठिकाणी म्हणजे आता या ठिकाणी टँकर सुद्धा बंद झाले सगळी हरित क्रांती झाली खरं त्यांचे उपकार ह्या सगळ्या जितके आहेत म्हणून असं सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना म्हणजे आमदारांनी खासदारांनी शासन म्हणजे असे पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे तर उप, आ, रहनी, रहनी। या ठिकाणी सांगतो आहे तर या ठिकाणी मी तानाजी पाटील यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि यांची त्यांची आंबा चंदन या ठिकाणी बघितलं आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगतो राज्यात फक्त वीस तारखेपर्यंत सरीव सरी राहणार आहे आणि तुमच्या ह्या सांगलीकडे मात्र आता सध्या पाऊस थांबलेलाच राहील तुमच्या सांगली जिल्ह्यामध्ये एवढा काही पाऊस येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही फक्त मात्र अठराशे तिथं थोडं पाऊस येणार आहे खूप काही मोठा पाऊस सध्या नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं च्यावे वातावरण बदल ते मात्र सांगलीचा देखील अंदाज दिला नाही आणि हे आता चोवीस पंचवीस पंचवीस पासून ते दोन जुलै पर्यंत जे पाऊस येणार आहे ते आठवाडीचे इकडे आठवडी जवळ आहे इकडं जतपर्यंत जास्त